Ahmednagar जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन तसेच विविध आदिवासी संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणाचा आज दुसरा दिवस असून या उपोषणात पारनेर तालुक्यातील कर्जुले हारे गावात मांडवळ प्रकल्प या ठिकाणी MAHARASHTRA शासनाची जमीन एक हजार पाच गटांमध्ये एकशे त्रेसष्ट एकर जमीन होती. त्यामधून काही जमिनीचे वाटप झाले, मात्र पंचावन्न एकर जमिनीचे बोगस कागदपत्र देऊन वाटप केले आहेत. तसेच इतर समाजातील लोकांनी देखील नावे लावून घेतली आहेत. आदिवासी दलित समाजाच्या लोकांना इंग्रज काळात जमिनी देण्यात आल्या, मात्र आदिवासी भिल्ल समाज हा अशिक्षित असल्यामुळे त्यांनी शासन दरबारी नोंद न केल्यामुळे सातबाऱ्यावर नावे आली नाहीत. त्यामुळे एकोणीसशे पंचाहत्तरला नावे कमी झाली. तसेच गावातील इतर लोकांनी जागेवर कब्जा केला असून हा घोटाळा दोन हजार पंधरा रोजी तलाठी तहसीलदार यांनी केला आहे. त्यामुळे या जमिनीचे पोट हिस्से झालेत, या जमिनी विक्री झाल्या आहेत, त्या ताबडतोब रद्द कराव्यात. आदिवासी भिल्ल समाजाला जमिनी वाटप झाल्या होत्या त्या पुन्हा द्याव्यात, तसेच त्यांची सातबारा नोंद व्हावी अशा विविध मागण्यांसाठी भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन तसेच विविध आदिवासी समाज संघटना यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत आहे.
च्या वतीने उपोषण करते आणि जे आदिवासी मंडळी बसलेली आहेत यांच्या उपोषणाची दखल घेण्यात यावी आणि हा जो बोगस फेर केलेला आहे तो तातडीने रद्द करण्यात यावा अशी मी शासनाला विनंती करतो.
आज या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी लोकांदोलन या संघटनेचं हे जे आंदोलन आदिवासी जमिनींबाबत आदिवासी बचाव आंदोलन सुरू आहे, याचा आज दुसरा दिवस आहे. या जिल्हाधिकारी Ahmednagar यांनी दोन हजार पंधरा साली एक आदेश काढून या ज्या आदिवासी जमिनी होत्या त्या इतर समाजातील लोकांना कशा मिळतील अशी तरतूद केली आणि या आदिवासी जमिनींमध्ये इतर समाजातील लोक घुसले आणि एक हजार पासष्ट जो गट नंबर आहे त्याच्या एकशे त्रेसष्ट एकरचा तो गट आहे, परंतु इतर समाजातील लोकांना जमीन वाटप होऊन तो दोनशे पंधरा एक एकरचा झाला. मग ही पंचावन्न एकर जमीन कोणाची आणि कशा प्रकारे या ठिकाणी दिली गेली? आणि आत्ता सात सप्टेंबरला विद्यमान जिल्हाधिकारी यांनी पुन्हा एक आदेश काढला आणि सदर एक हजार पासष्ट या गटातील जमीन पुन्हा एकदा त्यांनी फेरफार वगैरे करून ती विकण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. आता या जमिनी ज्या फेरफार वगैरे आता त्यांनी केल्यानंतर या जमिनी नव्याण्णव वर्षाच्या कराराने या ठिकाणी देण्यात येणार आहेत. त्या नव्याण्णव वर्षाच्या करारामध्ये सदर जमिनी आदिवासींच्याच नावे राहतील, परंतु तिचे मालक मात्र इतरत्र राहतील. त्यामुळे अशा प्रकारे हा जो भ्रष्टाचार सुरू आहे या विरोधात हे आंदोलन आहे. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. शासनातर्फे कोणतंही सकारात्मक असं आम्हाला उत्तर मिळालेलं नाही. इथे टोलवाटोलवी फक्त सुरू आहे, परंतु आम्ही जोपर्यंत या आदिवासींना न्याय मिळत नाही आणि दोन हजार जे फेरफार जे झालेले आहेत ते रद्द होईल.
उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे, तरी शासनाने कुठलीही दखल घेतली नाही तर विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी उपोषणास बसणार असे उपोषणकर्त्यांनी सांगितले आहे. N T V news Marathi, Ahmednagar.